आता बुलेटिनमध्ये एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. MPSC मार्फत निवड झालेल्या नऊ दिव्यांग उमेदवारांचं भवितव्य आज ठरणार आहे. तर या नऊ दिव्यांग उमेदवारांच्या दिव्यांग प्रमाणपत्रावर आक्षेप घेत त्यांच्या संदर्भात तक्रार करण्यात आली होती. Maharashtra प्रशासकीय न्यायाधिकरण अर्थात मॅटनं या उमेदवारांच्या दिव्यांग प्रमाणपत्राची आता फेर तपासणी करण्याचे आदेश दिले होते आणि या संदर्भात आता काय निर्णय होतोय ते पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. खेडकर प्रकरणानंतर सर्वच दिव्यांग प्रमाणपत्र धारकांच्या पार्श्वभूमीवर काही महत्त्वाचे सवाल उपस्थित करण्यात आले होते आणि आता या नऊ उमेदवारांचं भवितव्य आज ठरणार आहे. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी नितीन पाटणकर यांच्याकडून. नितीन, काय सांगाल, काय अधिकची माहिती या प्रकरणात?
माजी प्रोबेशनरी I S अधिकारी पूजा खेडकर यांचं दिव्यांग प्रमाणपत्रावर आक्षेप घेण्यात आलेले होते आणि त्यानंतर MPSC मधील हे प्रकरण पुढे आलेलं आहे.
हम्म.
MPSC कडे आणि त्यानंतर मॅट कडे तक्रारदाराने दाद मागितली होती. त्यावर मॅटने निर्णय दिला होता की या सर्व नऊ उमेदवारांचं जे दिव्यांग प्रमाणपत्र आहे त्याची फेर तपासणी करा आणि त्याचा अहवाल MPSC समोर सादर करा. तो अहवाल आज सादर केला जाणार आहे.
हम्म.
एकोणतीस जुलै रोजी या सर्व उमेदवारांची फेर तपासणी झालेली आहे. जे फेर तपासणीला उमेदवार उपस्थित नव्हते त्यांचं आपोआप उमेदवारी किंवा निवड MPSC केलेली रद्द होणार आहे.
हम्म, हम्म.
तर आज हे अहवाल आल्यानंतर कोण उमेदवार पात्र ठरतायत किंवा अपात्र ठरतायत यावरती देखील निर्णय होणार आहे.
हम्म.
तो निर्णय MPSC मार्फत येईल. MPSC निर्णय नाही घेतला तर मॅट यावरती निर्णय घेईल. मात्र एक महत्वाची घडामोड MPSC मधल्या दिव्यांग विद्यार्थ्यांविषयी आज होणार आहे.
हम्म. अगदी नक्कीच नितीन, या संदर्भातले अपडेट्स तुमच्याकडनं जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.